एमडी विक्री करणारे दोन आरोपी 1,77,230 रुपयांच्या मुद्देमालासह अंमली विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, अंमली विरोधी पथकाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या माहितीने साहिल उर्फ विवेक अनिल गांगुर्डे आणि अमित उर्फ अभि नितीन पाटील हे दोघेजण एमडी विक्री करण्याकरिता हनुमान मंदिराजवळ अंबड लिंक रोडवरील पवननगर येथे असल्याची माहिती मिळताच अंमली पदार्थ विरोधी पथकाने सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून सुमारास 1,77,230 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच त्यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाने अंमली विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, देवकिशोर गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार भरत डंबाळे, पोलीस नाईक सौंदाने, पोलीस अंमलदार गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बगाडे, अविनाश फुलपगारे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड आदींनी ही कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.